लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेन्शन योजना लागू करावी यासह पंधरा वर्षांसाठी एकोणीस मागण्यांसाठी राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी, जिल्हा परिषद, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. तत्पूर्वी काल कर्मचारी संघटनेनं अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना निवेदन दिलं. या तीनशे पन्नास तलाठ्यांसह शिपाई, कोतवाल, कारकून, वाहनचालक, पदोन्नत नायब तहसीलदार, मंडल अधिकारी मिळून एक हजार चारशे पन्नास जण असे एकूण सोळाशे कर्मचारी सहभागी होणार आहे. यासह जिल्हा परिषदेचे सतरा हजार कर्मचारी या संपात सहभागी झालेले आहेत. तर मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली या कर्मचाऱ्यांनी चौदा मार्च ते वीस मार्च दरम्यान मोर्चे काढलेले होते. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मागण्या मंजुरीचं आश्वासन देखील दिलेलं होतं, परंतु अद्यापही पूर्ती न झाल्यानं कर्मचाऱ्यांनी संपाचा निर्णय घेतलेला आहे. यावेळी संपकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
आमची प्रमुख मागणी आहे पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन सगळ्या कर्मचाऱ्यांना लागू करावी, कारण दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेत रुजू झालेले आहे त्यांना नवीन पेन्शन योजना आहे, म्हणजे त्यांच्या पुढं भवि त्यांना पुढं भविष्यच नाही आहे, म्हातारपणी त्यांना पुढं भविष्यच नाही आहे, कारण जगाचा नियमच आहे, असतील शीतं तर जमतील भूतं, पेन्शनच नाही तर त्यांना कोण सांभाळणार आहे, हा त्यांचा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणून आमची महत्त्वाची मागणी आहे की सगळ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करा. त्यानंतर आरोग्य आरोग्य सेवेमध्ये खूप रिक्त पद आहे, स सर्व रिक्त पदे भरावी, कंत्राटीकरण रद्द करावे, कंत्राटीकरण रद्द करून सगळे स सरळ सेवा भरतीनी शासकीय पदे भरावी. त्याचप्रमाणे नर्सिंगला आम्हाला केंद्राप्रमाणे सर्व अलाउन्स मिळावे आणि आम्हाला ज्या पेशंटसाठी ज्या आम्हाला काही सुविधा पाहिजे त्या सगळ्या भरपूर प्रमाणात पाहिजे, कारण रुग्ण हा आमचा केंद्रबिंदू आहे, रुग्णाला सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे असं आमचं रुग्णाला सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे असं आमचं अगदी कळकळीची मागणी आहे, पण शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून आज आम्हाला हा नाईलाज असतो, आज आम्हाला बेमुदत संपाला सामोरं जावं लागतं आहे आणि आम्ही संपामध्ये उतरलेलो आहे. शासनाने आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या एवढीच आमची मागणी आहे.
टाकळकर सांग.
हां, मी श्रीमती सीमा टाकळकर, कार्याध्यक्ष, नाशिक जिल्हा नर्सेस असोसिएशन.
नाशिक जिल्हा नर्सेस असोसिएशनची सरचिटणीस की आमचं जुनी पेन्शन महत्त्वाचं आमचं जिव्हाळ्याचं मागणी आहे, ही जुनी पेन्शन लागू केली पाहिजे. आपलं न्यायालयाने सुद्धा सांगितलं की ह्यांचा हक्क आहे पेन्शन मिळणं हे, तरी शासन हे जुनी पेन्शन लागू करत नाही. जोपर्यंत जुनी पेन्शन लेखी स्वरूपात शासन देत नाही तोपर्यंत आम्ही हा संप करणार आहोत. तसेच आमच्या विविध मागण्यासुद्धा आहेत की चार लाख रिक्त पदं आहेत ते तात्काळ सेवा सेवा शर्तीप्रमाणे भरती करून त्यांनी भरती करावी. नंतर आमचं सेवानिवृत्तीचं वय जे ऐंशी शंभर वर्ष आहेत त्यांना केंद्राप्रमाणे लागू करावे. तसेच आमचे के कंत्राटीकरण, खाजगीकरण हे जे आरोग्याचं चाललं आहे, हॉस्पिटलचे काही चालू आहे ते तात्काळ बंद करावे आणि जे पदं भरतायत तात्काळ खाजगीने आणि तन कंत्राटीने ते बंद करून जे आपले खाजगीकरणाने भरलेले आहेत त्यांचे कायम त्यांचे सेवा सुरू करावे आहेत, त्यांचे कायम त्यांचे पदं तयार करावी. नंतर जे आमचे सर्व भत्ते मिळाले पाहिजे, आमच्या आरोग्याचे महत्त्वाचे म्हणजे आर्थिक आणि सेवाविषयक जे प्रश्न आहेत ते तात्काळ आमचे शासनाने सोडवावे, अशा विविध मागण्या आहेत ते आमच्या करावे.
दरम्यान या संपकऱ्यांच्या मागण्या काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. चार लाख पदे हे सरळ सेवेनं भरा, चतुर्थ श्रेणी वाहनचालक भरतीचे निर्बंध हटवा, अनुकंपा नियुक्त विनाशर्त करा, केंद्रासमान सर्व भत्ते लागू करा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मंजूर पदे निरसित करू नका, शिक्षक शिक्षकेतरांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करा, नवीन शिक्षण धोरण रद्द करा, अशा मागण्या यावेळी संपकऱ्यांनी केलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.